नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मुळशी तालुक्यातील भुकुम आंग्रेवाडी या फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं पद्मावती केसरी ओपनचं मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा बाळ्या आहे खांडस बारामतीचा. दादा, कसं काय नियोजन आहे?
शेटनंच नियोजन केलं.
शेटनं नियोजन केलं. मित्रांनो, अतिशय सुंदर पळतो हा. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले पद्मावती केसरी मैदानावर. तुझं कुठलं गाव?
यश हारतुडे. मुठा.
मुठा. आणि आज कोणाला घेऊन आलायस?
बादशाह.
मित्रांनो, मुठ्याचा बादशाह आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आहे, भाऊंनी केलेलं आहे.
भाऊंनी केले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
मित्रांनो, कोंडूरचा माऊली आलाय. कसं आहे नियोजन रे आज? बंधूंनी केलं आहे तुझ्या. बरं, चला शुभेच्छा. आबा नमस्ते.
नमस्ते.
आज बऱ्याच लवकर आलाय तुम्ही.
आताच आलो एवढे.
बरं मित्रांनो, आबा पण आलेले आहेत. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे अध्यक्ष आहेत. आबा, आज कोणती कोणती बैल आणलीत?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. कोण? लकी शेट आणि दुसरा?
गरुडा.
लकी शेट आणि गरुडा पण मित्रांनो मैदानात दाखल झालेत. आणि आज घरचीच का आबा गाडी चालवायची?
घरची चांगली गाडी पळते.
पळती ना, त्याच्यामुळे घरी. आणि किती लांब आहे फाटी?
145 किलोमीटर भरले.
बरोबर, बरंच लांब भरलं. 145. मला जवळपास 110 115 आहे. बरोबर. आबा, काय सांगाल, 18 तारखेच्या मैदानाची सगळ्यात जोरदार चर्चा सुरू आहे डोरलेवाडीच्या.
ती डोपिंग टेस्ट ठेवलेली आहे आपण. 18 तारखेला म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलंच मैदान डोपिंग टेस्ट आहे.
बरं बरं. मित्रांनो, आपण तर सविस्तर आढावा घेणार आहोत सगळा कशा पद्धतीने होणार आहे, पण निश्चित सर्वांनी 18 तारखेच्या डोरलेवाडीच्या मैदानाला उपस्थित राहा.
सगळ्या बैलगाडी मालकांना नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणावर बैलगाड्यांची नोंद लवकरात लवकर करून सहकार्य करावे.
सहकार्य करा मित्रांनो. चला आबा,
गोरगरिबांची बैल सगळी तिथं डोपिंग टेस्टमुळे उजेडात येणार.
उजेडात येणार, बरोबर आहे. चला आबा, तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
हा रुद्र आहे. रुद्राचं गाव कुठलं दादा?
खोपोली.
खोपोली. आणि पलीकडचा?
पलीकडचं ना.
बरं बरं. रुद्रा एकटाच आला का?
एकटाच एकटा.
बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन मुळशीतला बैल आहे.
मुळशीतल्या बैल आहे, त्याच्याबरोबर केलं नियोजन. खोपोली म्हणजे लवकर निघाला असताल.
लवकर निघाला, 5 वाजता निघाले.
5 वाजता. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
Arjun आहे मित्रांनो. कुठलं गाव दादा अर्जुनचं? छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आहे. बरं बरं. पहिल्यांदा आलाय का इकडे?
आला की मागे बी आला.
मागं पण आला होता. आज कोणाबरोबर काय नियोजन कसं आहे?
आज इथलाच आहे.
इथल्याच बैलाबरोबर नियोजन आहे. बरं बरं. तिकडे कशात पळतो?
तिकडं ह्याच्यावर सेकंदावर.
हां, अजून?
आणि तिच्या ह्याच्यात.
तीन फेऱ्यात पळतो का नाही?
हो, तीन फेऱ्यातच पळतो आता.
बरं बरं बरं. तीन फेऱ्यात पण पळतो मित्रांनो. हा अर्जुन आहे छत्रपती संभाजीनगरचा. तुमचं नाव काय प्रेक्षकांचं सांगा.
आम्ही इथलंच आहे.
बरं बरं. आणि हे कोणाचं बैल आहे? मित्राचं का? मित्राचं का?
मित्राचा.
बरं बरं. त्यांचं नाव काय?
त्यांचं हे राठोड आहे आडनाव.
राठोड आडनाव. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हां, thank you.
मित्रा, नाव काय तुझं?
मंगेश पवार.
बरं, आणि कुणाला घेऊन आलायस?
संग्रामला.
मित्रांनो, संग्राम शेटे. हा गाव कुठलं तुझं प्रॉपर?
राजगुरुनगरचे.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे संग्राम शेटचं?
इथलाच पेर आहे.
होय, इथलाच पण.
गावाल्यांचा.
बरं बरं, गावातलाच आहे का?
हां.
बरं बरं, चल शुभेच्छा तुला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
सरजाला.
मित्रांनो, सर्जा आलाय सासवड कोडीचा. बाकी काय म्हणता मग?
बाकी नियोजन आता मालकानं करेल.
बरं बरं बरं, आणि कालचं काय म्हणत होता?
कालचं काय ते आमच्या मैदानात मार लागला नाही का.
बरं बरं बरं, कसं आहे तब्येत आता?
आता दवाखाना चालू आहे आता.
बरं बरं बरं, वसारली का सूज पायाची का नाही अजून?
नाही आणखी.
बरं बरं, बाकी काय अजून म्हणता?
बाकी काहीच नाही आता. आता बघूया आजचं नियोजन.
आजचं नियोजन. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
चल.
काय आहे?
टायगर.
मित्रांनो, टायगर आहे. कसं काय नियोजन आहे आज टायगरचं?
हा एक मुंबईवाल्याचा पायरा आहे त्याला.
बरं बरं, कुठलं गाव तुमचं दादा?
मुळशी गाडदावणे.
गडदावणे मुळशी.
हां, ओके.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा बादल आलाय. बादलचं गाव कुठलं रे?
पिंपळे सौदागर.
पिंपळे सौदागर. आणि हा बादशाह असेल. बादशाह आहे मित्रांनो. कसं आहे नियोजन आज?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी का? तुझं नाव सांग की प्रेक्षकांना एकदा.
गणेश शिंदे.
बरं बरं, घरचीच करा गाडी
घरची पहिलं भेटत नाही, घरचीच गाडी.
म्हणून घरची गाडी.
लोकांना फोन केला की देतो देतो म्हणतात, देत नाही, त्यामुळं मग घरचीच गाडी.
हां, बरं बरं, त्याच्या काय बेस्ट पर्याय. बरं, चला शुभेच्छा.
कवर लोकांना तरी मागायचं ना, त्यापेक्षा घरचीच लोकांना वाटतं बैल आपली पळत नाही, त्यामुळे घरचीच गाडी दाखवून द्यायचं.
बरोबर आहे, बरोबर, घरची. बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेनवडी बोरचा गुलाल पण आलाय. भैया, कसं आहे नियोजन आज?
आज इथलाच बैल आहे मुळशीतला.
बरं बरं, आणि तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव किरण चव्हाण, वेनवडी.
बरं बरं, कुठल्या मागच्या कुठल्या मैदानात गुलालात पात्र झाला आहे?
मागच्या आमच्या निळखेडमध्ये आमचा बैल पात्र झाला आमच्या इथं मैदान.
बरं बरं, निळकंठमध्ये कुठल्या खांदी?
हा दोन्ही गांधी पब्लिकने पळतो.
दोन्ही खांदी पब्लिकने पळतो. आता किती दिवसांनी गॅपने काढलाय?
आता 8 दिवसांनी.
8 दिवसांनी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कबाली 4x4 पण आलेला आहे मैदानामध्ये. रोहित, कसं नियोजन आहे आज? तुषारनी केलं आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणली दादा?
जॅकेट ऑनलाईन सुंदर.
जॅकेट आणि सुंदर. मित्रांनो, हा जॅकेट आहे, गाडीत सुंदर आहे. कसं काय नियोजन आहे आज?
लोणंदमधला बैल आहे आपल्या जॅकेटला.
लोण. बरं, जॉकेटला लोणंदमधला आणि सुंदरला?
सुंदरचं मालकालाच माहिती.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, माळशिरसचा देवा पण आलाय. मित्रांनो, महाराष्ट्रातले नियोजनाचे बादशाह म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे विजूभाऊ मदने. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय कसं काय नियोजन आहे आज? कोणाकोणा घेऊन आलाय?
आहे, दोन गाड्या आहेत आपल्याला.
बरं बरं, कोणते कोणते आहेत?
देवा एक आणि राणा आहे का मुळशी आपल्या बिहुरीचा.
मुळशी. हां, बेहुरीचा राणा आणि तुमचा माळशिरसचा देवा.
देवा.
चांगलं नियोजन केलं का? बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, मानघरकरांचं वादळसुद्धा मैदानात दाखल झालं आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं तरी प्रेक्षकांना कळू दे की काय कुणाचा पायरा आहे.
आता ते शेटणीच केलेलं आहे.
शेटणी केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वीरचा शंभू आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
कोणाबरोबर दिसेल पळताना? अजिंक्य ड्रायव्हर नियोजन केलं. कुठल्या खांदी हा शंभू? उजवी खांदे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू पण आला. शंभूचं गाव कुठलं? काळेवाडीचा शंभू आहे. कसं काय नियोजन आहे आज? बरं बरं, भारत कुठला? बरं बरं, भारत पण आला मित्रांनो. तो भारतच आहे ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा हरिश्चंद्रीचा भारत आहे बघा. जॅगवार पण आला. गाव कुठलं?
पनवेल.
पनवेल. आज कुणाबरोबर पळणार आहे?
वाशी.
कुणाबरोबर पळणार आहे?
आज मोरे आहे, आमची मुंबईचीच गाडी आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा. आणि मित्रांनो पाहू शकता मथुरची पण गाडी आली इथं. पण आज कुणाला घेऊन आला तुम्ही दादा?
रॉनी आणलाय.
रॉनी, अजून दुसरं?
सर्जय.
सर्जा आणि रॉनी.
रॉनी.
कसं काय नियोजन आहे रॉनीचं?
रॉनी वजीरमध्ये पळणार आहे.
आणि सर्जा?
सर्जा इथलाच ह्याचा बैल आहे, बुगावमधला, त्याच्या सोन्यामध्ये बैल.
बरं बरं, मुक्कामी आलता का मुंबईवरून आत्ता येत आहे?
नाही नाही, सकाळी 3 वाजता निघालेला.
सकाळी 3 वाजता निघाला होता. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जोशीवीरचा बुलेट पण आलाय. कसं काय नियोजन आहे बुलेटचं आज?
बुलेटचं आहे, पुण्यातलंच बैल आहे.
बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
माझं नाव हर्षद शिंदे, अनवडी.
बरं बरं, आणि कुठल्या खांदी बुलेट हा?
बुलेट दुई खांदी, पण डावीला चांगलं जास्त स्पीड आहे.
बरं बरं, डावीला जास्त स्पीड आहे.
जास्त स्पीड आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां हां, चालेल.
नो गरुडा सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. ह्याचं नाव काय दादा?
सर्जा.
सर्जा. आणि त्याचं रॉनी.
रॉनी.
मित्रांनो, सर्जा आणि रॉनी मुंबईवरून आलेत बघा खास. म्हणजे एवढ्या लांब नका दादा आलाय मैदानाला?
पैरे इकडचं आहे त्यामुळे आलो.
बरं, किती किलोमीटर पडले?
असं
120 किलोमीटर.
120 असेल.
120 किलोमीटर. बरं बरं. हा कशात पळतो हा?
बिनजोडला.
बिनजोडला पळतो. आणि तो सर्जा?
तो पण बिनजोडला.
मित्रांनो, हा रॉनी बिनजोडचा खास तिकडचा पळणारा. मथुरची गाडी आली, मला वाटलं मथुरच आलाय, यांनी सांगितलं नाही, रॉनी आणि सर्जा आणलेला आहे. आणि कुठल्या खांदी हा?
दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक. आणि तो सर्जा दोन्ही पण, दोघंही मुंबईलाच असतात का?
दोन्ही खांदी आतून. मुंबईला असतात.
बरं बरं बरं.
गाडी पलते आमची.
आणि सातारा छकडीत पहिल्यांदाच पळतात का आता? तीन फेऱ्याच्या?
नाही, मागच्या वेळी आणलेला आम्ही, तेव्हा गटपास झालेला.
हां, गटपास ह्याच फाटीवरती का?
नाही, इथं नाही, तिकडे.
बरं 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 बरं, तिकडं आणला होता. आणि हा पण आला होता का पहिल्यांदा?
नाही, त्याला पहिल्यांदाच आणलाय.
पहिल्यांदाच आणला आहे तीन फेऱ्याच्या मैदानाला.
तीन फेऱ्याच्या महिन्यात.
बरं बरं. बिनजोडमध्ये कुठं कोणाकोणाबरोबर पळाला आहे हा? वजीवर पळाला आहे. आणि हा
सर्जेबरोबर पण पळालाय तो.
सर्जाबरोबर पण पळाला आहे. आणि हा
हां, आपण वजीर बरोबर पण पळालाय.
वजीबर बरोबर पळाला.
हिंदकेसरी वजीर.
हिंदकेसरी वजीर बरोबर सर्जाबरोबर पळालेले आहेत. चला मित्रांनो, बघूया अजून कोण कोण आले मैदानामध्ये. मथुर, गाव कुठलं मथुरचं? किवळेचा मथुर आहे मित्रांनो. कुठल्या खांदी रे?
दोन्ही कांदे बाहेरून.
बरं, अजून कोणती बैल आणलीत?
शंभून सारंग.
शंभू.
सारंग ते हा सारंग आहे.
हा शंभू आहे का आता उतरला तो? सारंग आहे. बरं, मथुर कोणाबरोबर पाळणार आहे आज?
मथुर त्या चंद्र बरं बोरमधल्या.
बोरमधल्या चंदर बरोबर. आणि सारंग कोणाबरोबर पाळणार आहे?
सारंग पुष्पा बरं.
पुष्पा बरोबर. कुठला पुष्पा?
दारुंब्यातला.
दारुंबऱ्यातला. बरं, चला शुभेच्छा.